तुमचे माझे चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कंटोरल्याची भाजी. तर बघू शकता तुम्ही, हे पावसाळ्यामध्येच येतात आणि खूप छान लागतात. खूप छान अशी भाजी बनते, एक वेगळीच चव असते आणि कधीतरी पावसाळ्यात हे खायलाच पाहिजे. तर हे बघा, एकदम मस्त कवळे कवळे असे कंटोरले भेटले आहे मला. तर हे छान असे बारीक कापून घेणार आहेत. कुठल्याही पद्धतीने कापू शकता तुम्ही, गोल, उभे, बारीक. तर हे मी कापून घेत आहे आणि कापून घेतल्यावर पुढे रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मस्त कवळे आहेत. तुम्ही कशाही पद्धतीने, हे बघा मी अशा पद्धतीने कापून घेत आहे. छान कवळे भेटले आहेत. तर बघा, ह्या पद्धतीने मी कापून घेतले आहे. कढई तापवायला ठेवली आहे. गरजेनुसार तेल, थोडंसं जिरं, थोडीशी हिंग, लसूणच्या पाकळ्या आठ ते दहा मी ठेचून घेतल्या आहे, हिरवी मिरची आणि हा कांदा परतून घेत आहे. भरपूर असा कांदा छान सर्व फ्राय फ्राय करून घेऊया आपण. मस्त लागते ही भाजी कंटोल्याची. हल्लीच्या मुलांना तर आवडत नाही, कारण त्यांना माहीतच नसते, पण आपण दाखवून द्यायचे त्यांना, जेणेकरून त्यांना सुद्धा या भाजीची ओळख पटेल. आपले जुने लोक ही भाजी आवर्जून खातात. थोडासा टॅमॅटो, टॅमॅटो सुद्धा छान फ्राय करून घेऊया आपण. थोडीशी हळद, आपण हळद टाकून घेणार आहोत. छान कलर आलाय हळदमुळे.
थोडीशी कोथिंबीर आणि ही भाजी मी टाकून घेत आहे. कट केलेली, छान धुवून घेतलेली अगोदर आणि नंतर बारीक बारीक कट करून घेतलेली. थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण गरजेनुसार. पुन्हा एकदा परतून घेऊया आणि आपण याला अधूनमधून झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेणार आहोत ही भाजी. छान परतून घ्यायची अधूनमधून. पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया दोन मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता पाण्याचा एक थेंब नाही टाकता वाफेवरच ही भाजी किती सुंदर मस्त शिजली आहे. तर थोडंसं खोबरं लागेल आपल्याला ओलं. खोबऱ्याने आणखीन चव दुप्पट होते. खूप छान लागते खोबऱ्यामुळे. तुम्ही चपाती भाजी कशाही बरोबर खाऊ शकता. तर कोथिंबीर. तर तुम्हाला ही कंटोल्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.